नमस्कार, हृदया किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला मग आज आपण बनवूया बटाटा रोटी रोल. बटाटा रोटी रोलसाठी आपण टमाटा घेतलेला आहे, कांद्याची पात घेतलेली, मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, चाट मसाला घेतला आहे, तीळ घेतलेली आहे आणि ओवा घेतलेला आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण बटाटे उकडून घेतलेले आहे आणि पोळी घेतलेली आहे. बटाटे आपण आता कुस्करून घेऊ आणि बेसन पीठ हे आपण घोळून घ्यायचं आहे. आपण आता बटाटे कुस्करून घेतलेले आहेत, बेसन पीठ पण आपण घोळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडी हळद टाकून घ्यायची. हळद आपण टाकून घेतलेली आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडी पांढरी तीळ टाकून घ्यायची आहे, ओवा टाकून घ्यायचा आहे, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चला आता आपण बटाट्याची कोरडी भाजी बनवूया. आपण कोरडी भाजी बनवण्यासाठी कढई तापायला ठेवलेली होती. आपण यामध्ये आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तपल्यानंतर आपण जिरं वगैरे टाकून घेऊ. आपलं तेल आता तपून गेलेले आहे. आपण त्यामध्ये आता जिरं टाकून घेऊ. त्यानंतर आपण त्यामध्ये मिरची टाकलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट, आपण यामध्ये टमाटे पण टाकून घेतलेले आहे. आपण यामध्ये थोडी हळद टाकून घेऊ, थोडं चवीनुसार मीठ, याला छान परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये कांद्याची पात टाकून घेऊ. कांद्याची पात आता आपण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये कुस्करलेले बटाटे टाकून घेऊ. त्यामध्ये आता कुस्करलेले बटाटे टाकून घेतलेले आहेत, त्याला आपण मिक्स करून घेऊ. आपली भाजी आता झालेली आहे कोरडी. आपण यामध्ये कांद्याची पात टाकलेली आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये कांदा नव्हता टाकला. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपली भाजी आता झालेली आहे. आता आपण पॅन ठेवलेला आहे. आपण पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. चला आता आपण हे पोळी ठेवलेली आहे. आपण आता पूर्ण पोळीला बेसन पीठ लावून घेऊ.
बेसन पीठ आता आपण पोळीला लावून घेतलेला आहे. आपण यावरती आता भाजी टाकून घेऊ. आता आपण रोल तयार करून घेऊ. आपण आता रोल केलेला आहे. चला आता आपण त्यावरती तेल टाकून घेऊ. चला आता आपण रोल पलटी करून घेऊ. आपण रोल आता पलटी करून घेतलेला आहे. आपला रोल आता मस्त क्रिस्पी झालेला आहे, छान झालेला आहे. चला आता आपण याला डिशमध्ये काढून घेऊ. आपला रोल झालेला आहे. आपण आता याला कट करून घेऊ. आपण याला डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण याला कट केलेला आहे. किती किती छान झालेला आहे, किती स्पंजिंग झालेला आहे, किती मस्त क्रिस्पी झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.